नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्ञान व नम्रता हा सुविचार घेणार आहोत. अशा पद्धतीचे सुविचार अगोदरही आपल्या या मालिकेच्या माध्यमातून आपण घेतलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षांची तयारी करतो, विद्यापीठाच्या परीक्षेची तयारी करतो आणि आपल्या ज्ञानाच्या कक्षा वाढवण्यासाठी ज्यावेळेस प्रयत्न करत असतो त्यावेळेला असे सुविचार घेऊन त्यासाठी आपली कल्पनाशक्ती विकसित करण्यासाठी या सर्व गोष्टी महत्त्वाच्या असतात. ज्यावेळेस असा आपण प्रयत्न आपल्या जीवनामध्ये सुरू करतो त्यावेळेला त्या प्रयत्नाचा उपयोग आपल्या जीवनामध्ये निश्चितच होत असतो. मग प्रत्येक वेळी आपण ज्ञान ग्रहण करतो म्हणजे नेमकं काय करतो? असंख्य लोक स्वतःला ज्ञानी समजून घेतात, मात्र त्या ज्ञानाचा आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातून त्याच्या जीवनामध्ये कोणते परिवर्तन झालेले आहे हाही भाग तेवढाच महत्त्वाचा असतो. म्हणून ज्ञान आणि नम्रता हा जो काही सुविचार आहे त्या सुविचाराच्या माध्यमातून आपण काही गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करणं सुद्धा गरजेचं आहे. अशाच सर्व काही गोष्टी पाहण्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा. सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर केले की नवनवीन गोष्टीसाठी मला तुमच्याकडून प्रेरणा मिळत असते. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतो की जीवनामध्ये आपण कुठल्याही स्टेजवर ज्यावेळेस आपल्याला पुढे जायचे असते त्यावेळेला वेगवेगळ्या पुस्तकांचं आपण वाचन करत असतो. ते वाचन करत असताना त्या वाचनाच्या माध्यमातून आपण ज्ञानाची माहिती संग्रहित करत असतो. मग ही माहिती ज्यावेळेस संग्रहित होत असते त्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये सुद्धा कुठले तरी परिवर्तन होत असतात आणि ते परिवर्तन अपेक्षित असतात. समाजाचा आणि संपूर्ण जगाच्या ज्ञानाचा जो इतिहास आहे तो जर आपण लक्षात घेतला तर आपल्याला असं लक्षात घेईल की आपल्या मागच्या ज्या काही पिढ्यांनी आपल्याकडे जे काही ज्ञान ठेवलेलं आहे त्या ज्ञानाचा संचय, त्याचा वापर आणि येणाऱ्या पिढीसाठी त्याचा जो काही भविष्यात उपयोग होणार आहे त्या माध्यमातून आपण त्या घटकाच्या संदर्भात कोणता आपण विचाराच्या माध्यमातून कोणता अंगीकार केलेला आहे हे सुद्धा तेवढं महत्त्वाचं आहे. म्हणून आपण ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचं ज्ञान घेतो त्या ज्ञानाच्या संदर्भात मग कुठल्या गोष्टी अपेक्षित असतात हाच सुविचार आजच्या या माध्यमातून आपण घेतलेला आहे. ज्ञानामुळे नम्रता वाढावी. जर ती न वाढता अहंकार वाढला तर ते ज्ञान म्हणजे फक्त माहितीचा साठा होय. हा साधारण सुविचार आपण आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये या विचाराची पडताळणी करू शकतो. असं आपण का बोलतो किंवा का म्हणतो, तर आपल्याला हे लक्षात यायला पाहिजे की आपल्या आजूबाजूला किंवा समाजामध्ये वेगवेगळे लोक, खूप ज्ञानी लोक असतात, मात्र त्याच्या ज्ञानाचं ज्यावेळेस ते प्रदर्शन करत असतात त्यावेळेला त्यांच्याकडे स्वतःच्या ज्या काही वागण्या आणि बोलण्याच्या माध्यमातून कोणताही त्या ज्ञानाचा आपल्याला लवलेशसुद्धा दिसत नाही. मग ती नम्रता तर सोडूनच द्या, कारण जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्याला आपल्यामध्ये सुद्धा काही बदल घडवून आणावे लागतात आणि ते बदल आपल्याला ज्ञानाच्या साह्याने आपल्याला ते घडवायचे असतात. मग असे बदल किंवा या बाबी, या सर्व गोष्टी आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून मिळतात. या शिक्षणाचा उपयोग आपल्याला करता आला पाहिजे आणि तो उपयोग करणे म्हणजेच आपण जे ज्ञान ग्रहण केलेलं आहे त्या ज्ञानग्रहणाच्या माध्यमातून स्वतःवर संस्कार करून घेणे आणि त्याच माध्यमातून आपल्या ठिकाणी एक निश्चित समाजामध्ये वावरण्यासाठी लागणारी जी नम्रता आहे ती सुद्धा अंगीकारणे, हा साधारणपणे ज्ञानाच्या या अर्थाच्या संदर्भात हा सुविचार आहे. मात्र जर तसं झालं नाही तर मग आपण असं पाहतो की असंख्य लोक असंख्य पुस्तके वाचून ज्ञान तर संग्रह करतात, मात्र त्या ज्ञानाचा संग्रह म्हणजे फक्त आणि फक्त तो जो काही माहितीचा साठा आहे तो त्यांच्याकडे उपलब्ध असतो, कारण त्या ज्ञानाचा समाजाला किंवा इतर व्यक्तींना कुठल्याही पद्धतीचा फायदा होत नाही. म्हणूनच असे सुविचार आपल्याबरोबर ठेवणे, आपल्या ज्ञानात वृद्धी करणे, आपली जी काही अंडरस्टँडिंग शक्ती आहे ती विकसित करण्याचा प्रयत्न करणे हे विद्यार्थी दशेमध्ये अतिशय महत्त्वाचं काम आपण आजच्या या घडीला पार पाडत असतो. म्हणूनच प्रत्येक वेळी तुम्ही कुठल्याही वर्गात असा, त्या वर्गातून पुढे जात असताना हा संस्कार अशा सुविचाराच्या माध्यमातून आपण अंगीकार करणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.